अनिलभैयांची पुण्याई तुमच्या पाठीशी, त्यांचा वारसा पुढे न्या. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांच्या सूचना. निवडक शिवसेना पदाधिकाऱ्यांशी पुण्यात चर्चा. नगर शहर विधानसभा मतदारसंघात दिवंगत आमदार अनिल भैया राठोड यांनी भरीव काम केलं आहे. त्यांची पुण्याई तुमच्या पाठीशी आहे. त्यांच्या विचारांचा वारसा तुम्ही पुढे न्या. मी आहेच तुमच्याबरोबर. नगर विधानसभेच्या जागेसंदर्भात शिवसेनेच्या वरिष्ठांशी माझी चर्चा झाली आहे, असे सूचक वक्तव्य करत राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे राष्ट्रीय अध्यक्ष खासदार शरदचंद्र पवार यांनी नगरमधील शिवसेना ठाकरे गट पदाधिकाऱ्यांना तयारीला लागण्याच्या सूचना केल्या आहेत. पुणे येथे मोदी बागेत खासदार पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या जिल्ह्यातील काही पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. त्याचवेळी नगरहून गेलेल्या शिवसेनेच्या काही पदाधिकाऱ्यांशीही त्यांनी चर्चा केली. नगर शहरातील सद्यस्थिती, राजकीय हालचालींबाबत चर्चा केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अंकुश कानडे, शिवसेना ठाकरे गटाचे पुणे जिल्हा प्रमुख आणि पदाधिकारी उपस्थित होते. तर नगरहून युवासेना प्रदेश सहसचिव विक्रम राठोड, शिवसेना उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव, मंदार मुळे यांनी खासदार sharad pawar यांची भेट घेतली. नगर शहर विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या घडामोडींबद्दल त्यांनी माहिती जाणून घेतली. ही निवडणूक आपल्याला जिंकायची आहे. आमदार अनिल राठोड यांनी या मतदारसंघात भरीव कार्य केलेलं आहे. शिवसेनेची या मतदारसंघावर पकड आहे. राठोड परिवाराला नगरकरांनी कायमच साथ दिली आहे. दिवंगत आमदार अनिल राठोड यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख मोठा असून त्यांचे विचार आणि वारसा पुढे नेणाऱ्या उमेदवारालाच चांगली संधी आणि यश मिळेल. आपण सेनेच्या वरिष्ठांशी याबाबत सखोल चर्चा केली आहे. तुम्ही तयारीला लागा. शिवसेनेने पूर्ण ताकदीने निवडणुकीला सामोरे जा, असा सल्ला त्यांनी दिलाय. खासदार sharad pawar यांच्या भेटीनंतर नगरची जागा निश्चितच शिवसेनेला सुटेल, असा आशावाद व्यक्त करत मागील निवडणुकीत आमदार अनिल भैयांशी गद्दारी करणाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय शिवसैनिक गप्प बसणार नाही, असा निर्धार पदाधिकाऱ्यांनी केलाय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 घडामोडी, अहमदनगर.